श्री स्वामी समर्थ. आजची बोधकथा आहे स्वामींनी मृत्यूलाच परतावून लावले. अक्कलकोटच्या स्वामी समर्थांच्या दरबारात अनेकदा मरणाच्या दारातून लोक परत आले आहेत. ही कथा आहे एका अशा भक्ताची ज्याचं मरण ठरलेलं होतं, पण स्वामींनी काळालाच रोखून धरलं. एकदा अक्कलकोटमध्ये एक गरीब जोडपं आलं होतं. त्यांचा एकुलता एक मुलगा खूप आजारी होता. अनेक वैद्य डॉक्टर झाले, पण यश आलं नाही. शेवटी ते स्वामींच्या चरणी आले. मुलाला स्वामींसमोर ठेवून आई वडील धाय मोकलून रडू लागले. महाराज, याला वाचवा, हा गेला तर आमचं कोण आहे? स्वामींनी त्या मुलाकडे पाहिले आणि अचानक मोठ्याने ओरडले, जा इथून निघून जा, तुला इथे जागा नाही. लोकांना वाटलं स्वामी त्या गरिबांना हाकलून लावत आहे, पण स्वामी कोणाला ओरडत होते हे कोणाला समजत नव्हतं. स्वामींचे डोळे लाल झाले होते, जणू ते कोणा अघोरी शक्तीशी युद्ध करत होते. स्वामींनी समोर पडलेली एक काठी म्हणजे सोटा उचलली आणि हवेत जोरात फिरवली. अचानक तिथे एक विचित्र शांतता पसरली. स्वामी शांत झाले आणि त्या मुलाला म्हणाले, उठ रे बाळा, पाणी पी आणि उभा राहा. जो मुलगा मगाशी डोळे उघडत नव्हता तो झटकन उठून बसला. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. इतक्यात तिथे एक जुना वडाचा वृक्ष होता. त्याची एक मोठी फांदी कडाकडा करत तुटून पडली, पण कोणालाही इजा झाली नाही. स्वामी हसले आणि म्हणाले, काळ आला होता तुला न्यायला, पण तो रिकामा गेला. तुझा मृत्यू त्या झाडाच्या फांदीवर घेऊन टाकला मी. सगळ्यांच्या लक्षात आलं की स्वामी त्या मृत्यूच्या देवतेशी म्हणजेच काळाशी भांडत होते. स्वामींनी आपल्या भक्ताचा प्राण वाचवण्यासाठी निसर्गाचा नियमच बदलून टाकला होता. या कहाणीचा मिळणारा बोध असा, ज्याचं कोणी नसतं त्याचा स्वामी असतो. मृत्यू जरी दारात उभा असला तरी स्वामींच्या कृपेने काळाचा घालाही टळू शकतो. फक्त विश्वास हवा. तुम्हाला जर ही कथा आवडली तर आपल्या सर्व स्वामी भक्तांना नक्की शेअर करा. बोला श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.